या उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्त दर्शनासाठी या रांगेमध्ये आणि भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. तुळजापूर या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये तीर्थयात्रा म्हणून आम्ही नांदेड येथून हरिभाऊ वराळे पाटील यांनी नांदेड जिल्ह्यातील भाविकांना दोन लक्झरी खाजगी वाहनाने 100 भाविक भक्त नांदेड ते नाणीज, नाणीज ते जेजुरी, जेजुरी ते पंढरपूर, पंढरपूर ते तुळजापूर, तुळजापूर अशा अनेक ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये आम्ही सर्व भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी सहभागी आहेत. दर्शनामध्ये सर्व तुळजापूर या ठिकाणी चाललेले हे भाविक भक्त यांची गर्दी आपणास पाहावयास मिळत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तीर्थयात्रा दर्शनासाठी आणि आपल्या चॅनलवर सर्वांनी पाहावं आणि हा भगवंत नामस्मरण चंपतराव डाकोरे आणि दिव्यांग हक्काचा आवाज या चॅनलला सबस्क्राईब केल्यास आपल्यास नेहमी धार्मिक कार्याची माहिती मिळेल. आपल्याला धार्मिक कार्याची आवड निर्माण व्हावी, धार्मिक कार्याची माहिती मिळावी, अशा सर्व कार्यक्रमासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यास नेहमीच आपल्याला माहिती मिळेल आणि आपण घरी बसून सुद्धा या लाईव्हद्वारे सर्व कार्यक्रम जर पाहत राहिलात तर एक आपणास आनंद होईल आणि या भाविक भक्त या भगवंताच्या नामस्मरणामध्ये आणि ईश्वरांची ओढ निर्माण होईल. या हेतूने महाराष्ट्रभर हा आपलं चॅनल सर्वांना दाखवण्यात येत आहे. त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं आणि आपल्याला सर्व कार्यक्रम आवडल्यास त्यांचा आपण लाईव्ह पण करावा, ते सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि आपली माहिती पण घ्यावी. या ठिकाणी भाविक भक्त फुगडी खेळण्यामध्ये आनंद व्यक्त करीत आहेत, तर या फुगडीचा आनंद आपण सर्वांनी घ्यावा.
सर्व भाविक भक्त या ठिकाणी भगवंताच्या नामस्मरणामध्ये बसलेले आहेत. भाविक भक्त फुगडी खेळत आहेत. त्या फुगडीचा आनंद आपण घ्यावा. सर्व भाविक भक्त महिला या भजनामध्ये, भाविक भक्त फुगडीमध्ये आपला आनंद व्यक्त करीत आहेत. आपण सर्वांनी आनंद घेण्यासाठी हे सर्व भाविक भक्त तुळजापूर मंदिराच्या द्वारामध्ये बसून आनंद घेत आहेत. आपण पण आपल्या घरी बसून या चॅनलद्वारे जर आपण पाहत राहिल्यास, आपल्याला जर नेहमी माहिती पाहिजे असल्यास, तर महाराष्ट्रामध्ये जे जे काही धार्मिक कार्यक्रम होतील, धार्मिक सामाजिक या कार्यक्रमाची आपणास माहिती मिळावी अशाच आपल्या सर्वांना वाटत असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि आपली टिप्पणी लिहून आपण केलेल्या का माहिती आपण टिप्पणी लिहावी किंवा लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं.